गुप्तधन शोधणाऱ्या टोळीला अटक, पाच जणांसह लाखोंचा मुद्देमाल केला जप्त. ढाणकी शहरात मागील काही दिवसापासून गुप्तधन काढण्याचे प्रमाण वाढले होते. अशात अक्षय चतुर्थीचे मुहूर्तावर काही लोक गुप्तधन काढत आहे अशी माहिती बिटरगाव पोलिसांना लागली. यावरून ठाणेदार प्रेमकुमार केदार यांनी बातमीची खात्री करून गणेश मामिलावाड यांच्या शेतात छापा टाकून जीवन गोविंद जाधव वय वर्ष पंचवीस राहणार टेंभुरदरा, संतोष हरिसिंग राठोड वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार बाळदी, अभिजित गणेश मामिडवार वय वर्ष पंचवीस राहणार ढाणकी, सर्वजित कानबा गंगनपाड वय वर्ष पंचवीस ढाणकी, पंडित विश्वनाथ राठोड वय वर्ष पंचेचाळीस राहणार चिल्ली, सर्व तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पाच मोबाईल एकूण किंमत अठ्ठावीस हजार व तीन मोटरसायकल किंमत एक लाख वीस हजार, डीप सर्च मेटल डिटेक्टर व एक थापीच्या आकाराचा चाकू किंमत पाचशे रुपये असा एकूण दोन लाख आठ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावरून दत्ता कुसराम यांच्या फिर्यादीवरून वरील आरोपीविरुद्ध अपराध नंबर एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक चोवीस कलम तीन दोन तीन तीन महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष्य अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेरा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार Premkumar Kedar, police head constable Ravi Gite, police Naik Gajanan Kharat, police police constable Nilesh Bhalerao, Ambadas Garule, Pravin Jadhav, Prakash Munde, चालक मंगेश हुलगुंडे यांनी केली. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय साळुंके, पोलीस स्टेशन उमरखेड करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Dhanki, Bitargaon, Yavatmal.